नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी ताईकडून दोन महिला कर्मचाऱ्यांनी घेतली 5 हजाराची लाच, एसीबीने घेतले ताब्यात. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी ताईकडून दोन महिला कर्मचाऱ्यांनी 5 हजाराची लाच कशा पद्धतीने घेतलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी ताईकडून दोन महिला कर्मचाऱ्यांनी घेतली 5 हजाराची लाच, एसीबीने घेतले ताब्यात. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करण्यासाठी चांगले अहवाल पाठवलेले आहेत, त्याच्या बदल्यात बक्षीस म्हणून 5,000 रुपये लाच स्वीकारताना दोन महिला कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात अडकल्या. शुक्रवारी दुपारी म्हणजे आजच एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प आष्टी येथील कार्यालयातील दोन महिला कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात अडकल्या आहेत. आष्टी तालुक्यातील एका गावात तक्रारदार महिलेची मिनी अंगणवाडी होती. ती शासनाच्या 10 जानेवारी 2024च्या GR प्रमाणे वर्धित होऊन मोठी अंगणवाडी झाली. मात्र मात्र यासाठी तुमचे चांगले अहवाल पाठवलेले आहेत, त्यामुळे तुमचा पगार 6,000वरून 10,000 रुपये झाल्याने बक्षीस म्हणून 5,000 रुपये द्या अशी मागणी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पाच्या पर्यवेक्षिका अमृता श्रीकांत हाटे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता रामदास मलदोडे यांनी केलेला आहे. याबाबत अंगणवाडी सेविकेने 30 जुलै रोजी एसीबीकडे तक्रार केली आणि तक्रारीची पडताळणी केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज दिनांक 2 दुपारी आष्टी येथील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयात सापळा लावला. यावेळी तक्रारदाराकडून पर्यवेक्षिका अमृता हाटे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता मलदोडे या दोघींना 5,000 रुपयाची लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पडले. लाचखोर दोनही महिला कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले असून आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीडचे पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे, पथक प्रमुख श्रीराम गिराम, संतोष राठोड, अमोल खरसाडे, अंबादासपुरी यांनी केलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने एकीकडे मानधन वाढवण्याच्या गोष्टी होत असताना दुसरीकडे या अंगणवाडी ताईंकडून दोन ज्या महिला आहेत म्हणजे त्यांच्या सुपरवायझरकडून या ठिकाणी त्यांनी त्याच कर्मचाऱ्यांनी 5 हजाराची लाच स्वीकारताना एसीबीने कशा पद्धतीने ताब्यात घेतलेला आहे व कशा पद्धतीने छाप टाकलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.